सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी राज्याच्या गृहमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, सर्व पोलीस आयुक्त आणि एसपींना सांगून अजून देखील काही ठिकाणी हे भोंगे तीनशे पासष्ट दिवस चालू असतात, दिवसभरातून सहा वेळा चालू असतात. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करते की मागच्या मार्च महिन्याच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधीद्वारे मी हा प्रश्न उपस्थित केला होता, अ, मुद्दा, आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांनी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी हाऊसमध्ये उत्तर दिल्यानंतर त्याचं पत्रक जे आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर काढलं आणि मुंबईमधले सर्व भोंगे जे आहेत ते बंद करण्यात आले, एक सोडून, सन्मान म्हणजे नऊ वाजेचा भोंगा सोडून. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी राज्याच्या गृहमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की मुंबईमध्ये आपण ज्या पद्धतीने कारवाई केली तशी उर्वरित महाराष्ट्रामध्ये सर्व पोलीस आयुक्त आणि एसपींना सांगून अजून देखील काही ठिकाणी हे भोंगे तीनशे पासष्ट दिवस चालू असतात, दिवसभरातून सहा वेळा चालू असतात. तर सन्मान्य अध्यक्ष महोदय, मुंबईप्रमाणे ह्याची कारवाई उर्वरित महाराष्ट्रामध्ये सर्व सीपी आणि एसपींना सांगून सर्व जिल्ह्यांमधले हे भोंगे जे तीनशे पासष्ट दिवस रोज चालू आहेत ते बंद करण्यात येतील का?
सतराशे एकोणसाठ भोंगे बंद करण्यात आले आहेत. अजून कुठले भोंगे बाकी असतील तेही भोंगे बंद करण्यात येतील. आपण आत्ता प्रयत्न हा करतोय की सामंजस्याने लोकांशी चर्चा करून त्यांना समजवून त्यांच्याकडनं कायद्याचं पालन करून घ्यायचं, त्यात चांगलं सहकार्य मिळत आहे. पण जर कोणी सहकार्य देणार नाही तर मग कायद्याचा बडगा देखील दाखवण्यात येईल.